रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मूग डाळ घालून आळूची वडी. तर आळूची वडी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे, एकच नंबर अशी झालेली आहे. पाहिजे तशी तुम्ही बनवून ठेवू शकता. ही वडी चार ते पाच दिवस सहज टिकते फ्रीजमध्ये ठेवून. तर इथे तळलेली वडी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे, एकच नंबर कुरकुरीत अशी वडी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मूग डाळ घालून आळूची वडी कशी बनवायची ते आज आपण बघूया.
तर इथं आळूचे पानं बघा मी काढून आणलेले, एकदम स्वच्छ आणि एकदम कवळे लसलशीत असे आळूचे पानं आहेत. खूप छान असे आळूचे पानं आणलेले आहेत मी. याच्यामध्ये आपण वडी बनवतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पानं कट करून घ्यायची आहेत. पानं छोटे छोटे आहेत पण कवळे आणि गावरान आहे. गावरान पानं एकदम चवदार आणि एकदम चविष्ट असे वड्या लागतात, खूप छान लागते या पानांच्या वड्या. हे पानं गावरान आणि एकदम घरचे पानं आहेत, आत्ताच काढून आणले आणि स्वच्छ धुवून आणले. आपल्याला एकावर एक पानं ठेवून कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पानं ठेवून घ्यायचे, दोन ते तीन लाईनी मारून घ्यायच्या, कट मारून घ्यायचे. त्याच्यानंतर आडवी कट मारायचा आणि आता आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे. एकदम पानं बारीक आपल्या मेथीच्या भाजीसारखी असतात असे आपल्याला कट करून घ्यायचे. आणि ते एक मी बाउल घेतलेलं, एक टोकर घेतलेली, त्याच्यामध्ये आपण पानं टाकून घ्यायचे. सगळे पानं आपल्याला असेच कट करून घ्यायचे. तुम्हाला जर समजा असेच लावायचे असेल ना तर असेच पण लावून घ्यायचे डायरेक्ट एक एक वडीचे.
इथे पूर्णपणे पानं आपण कट करून घेतलेले. त्याच्यासाठी आपण मिरची काढून घेतली. मिरचीमध्ये घ्यायचे हिरवी मिरची, लसूण, जिरे, हळद आणि मीठ. मिक्सरला आबडधोबड दळून घेऊया. इथे आपण मिरची बारीक करून घेतलेली आहे, घालून घेऊ. पानांवरती घालून घ्यायची मिरची. अर्धा चमचा रेड चिली, हिंग घेतलाय थोडा. इथं आपल्याला अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, दोन्ही पण पीठ घालून घ्यायचे. हे चिंचाचं पाणी घेतलेले आहे, चिंच भिजत घातलेली आहे. इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ सुद्धा आपल्याला याच्यावरती घालून घ्यायची. ती तळल्यानंतर खूप छान लागते खायला, वड्या तळल्यानंतर. मुगाची डाळ आधीच भिजवून घ्यायची, आधीच भिजत घालून ठेवायची. मी आधीच अर्धा तास आधीच भिजत घालून ठेवलेली होती. हे गोड आंबट पाण्याने आळूची वडी घशामध्ये खवखवत नाही, म्हणून आपल्याला इथं गोड आंबट पाणी घालून घ्यायचं. गोड आंबट पाणी आपण घालून घेतलं. एक वाटी बेसन पीठ घेतलं, छान मिक्स करून घेऊया आता. इथे आपण हातानेच पीठ मिक्स करून घेतलंय. अशा पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे मसाले एकत्र होतात नीट व्यवस्थित.
आता आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवून देऊया. आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ताटाला तेल लावून घेऊया. याच्यावरती तेल घालून घ्यायचंय. एक चमचा मोठा असं मी तेल घालून घेतलेलं आहे. पीठ छान मिक्स करून घ्यायचंय. तेल घातल्यानंतर सुद्धा पुन्हा छान असं सगळीकडे तेल लागलं पाहिजे असं पीठ मिक्स करून घ्यायचं. खालचं वर वरचं खाली असं छान असं आपल्याला बॅटर तयार झालं. मी ते एक ताट घेतलेले आहे. ताटाला छान असं तेल लावून घेऊया. आता हे आळूच्या पानाचं बॅटर आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. छान थापून घ्यायचं गोल गरगरीत. छान असं आपल्याला ताट तयार झालेलं आहे. पाण्याला उकळी येते. लगेच आपण ताट पाण्यामध्ये ठेवून घेऊया. पाण्याला छान इथं उकळी आलेली आहे. झाकण काढून घेऊया. स्टँड ठेवून घ्यायचं आपल्याला याच्यात. ताट ठेवून घेऊयात कढईमध्ये. दहा मिनिटं झाकून ठेवायचे पण आपल्याला. दहा मिनिटं झालेली आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी फुगून वरती आलेले. शेगडी बंद करूया आणि आपल्याला हे ताट थंड करून घ्यायचंय. तर आपल्याला ताट छान असं थंड झालेलं आहे वड्यांचं. कट करून घेऊया. चाकूने कट करायचे आपल्याला. तोपर्यंत आपल्याला तेल गरम होतं इकडं आपण वड्या कट करतो तोपर्यंत. तर अशा पद्धतीने आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. एकदम इझी कट होतात, काही अडचण येत नाही कट होण्याला. तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठे मोठे कट करायचे, बारीक पाहिजे असेल तर एकदम बारीक बारीक कट करायचे. तर बघा ते छान अशी तर आपल्याला वडी तयार होते. त्याच्यावरची जी डाळ आहे ती एकच नंबर. आता तळल्यानंतर खूप चविष्ट लागेल ती डाळ. आता आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच गरम झालं म्हणजे आपण तळून घेऊ. तेल छान गरम झालेले आहे आपल्याला. आपण वडी घालून घेऊया. वडी छान अशी खरपूस तळून घेऊया. एक बाजू छान अशी झालेली आहे, उलटी पालटी करून घेऊया. तर अशी खरपूस मस्त तळून घ्यायची वडी. वडी छान अशी तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर बघा आपल्याला वडे किती छान असे मस्त खरपूस तळून झालेले आहेत आणि बाकीचे पण तसेच तळून घेणार आहोत आपण. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा आणि अशा आळूवडी मूग डाळ घालून करून बघा. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपी.